नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ Marathi मध्ये. तर मित्रांनो, आज सगळ्यात मोठी गोष्ट झाली बिग बॉसच्या घरामध्ये, तो म्हणजे प्रँक झालेला आहे. आज दुपारीच एक प्रोमो आला होता, याच्यामध्ये अंकिताचं जे इव्हिक्शन आहे ते आपल्याला दाखवण्यात आलं होतं. पण हे जे इव्हिक्शन आहे ते ॲक्च्युली इव्हिक्शन नव्हतं, तो एक प्रँक होता. आणि नंतर अंकिता अजून घरामध्ये आली, पण हे हे तर माहीत होतं सगळ्यांना की अंकिता घरामध्ये येणार आहे, ती काय बाहेर नाही जाणार, कारण यावेळेस जे वोटिंग लाईन्स होत्या त्या बंद होत्या. आणि हे जवळपास तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत होतं की वोटिंग लाईन्स बंद आहेत आणि जर वोटिंग लाईन्स बंद असतील तर कोणालाही घराच्या बाहेर काढणार नाही, हे देखील खरं होतं. पण असं दाखवण्यात आलं की वोटिंग लाईन्स बंद तर आहेत, पण अंकिताचं इव्हिक्शन होणार आहे. आणि ते आज आपल्याला दाखवण्यात आलं की अंकिताचं आज इव्हिक्शन जे आहे ते झालेलं आहे. आता सुरुवातीला तर खूप साऱ्या गोष्टी घडलेल्या आहेत बिग बॉसच्या घरामध्ये, पण आपण त्याच्यावर न जाता, कारण आजचा जो एपिसोड पाहिला आपण तर त्याच्यामध्ये सगळी हसी मजाक मस्ती चालू होती. जसं की शॉक देणं झालं, त्याच्यानंतर जोड्यांमध्ये काय कोणाला कसं वाटलं ते विचारणं असेल, आणि डान्स असेल, डान्स वगैरे सगळ्यांनी मस्त केला, एकदम भारी झाला डान्स. डान्सचा तर काय विषयच नाही, एक नंबर डान्स केला सगळ्यांनी. तो विषय वेगळा सोडूयात आपण. नंतर शॉक वगैरे भेटले ते तो पण विषय वेगळा ठेवूयात, कारण हा जो आजचा एपिसोड होता तो जवळपास एंटरटेनमेंट होता आणि हसी मजाक मस्तीवाला सीन होता आज सगळा पूर्ण. पण आपण येऊयात सगळ्यात शेवटी अंकिताच्या इव्हिक्शनवर, कारण अंकिताच्या इव्हिक्शनवरती खूप सारे प्रश्नचिन्ह जे उभे राहिलेले आहेत, जे आपल्या प्रेक्षकांना देखील प्रश्न पडलेले आहेत की एवढे सगळे म्हणजे अंकितासोबत का झालं, किंवा अंकितासोबतच नाही तर इतर जे चार सदस्य आले होते बिग बॉसच्या घरामध्ये नॉमिनेशनमध्ये, तर ते आल्यानंतर असं काय घडलं की यांना वोटिंग लाईन्स बंद कराव्या लागल्या. आता आज दाखवण्यात आलं की जी अंकिता आहे ती घराबाहेर जाणार आहे, पण एक तो एक आरसा होता की तुम्ही चांगलं खेळा, बाहेर पण लिहिलेलं होतं याच्यामध्ये आरशावरती की तुम्ही स्वतःचा गेम बघा, स्वतःच्या गेमवर काम करा, अशा पद्धतीचं काहीतरी लिहिलं होतं आणि तुम्ही सेफ आहात असं सांगण्यात आलं. खूप जण रडले, खूप जण इमोशनल झाले, जसं की आता अंकिता खरंच बिग बॉसच्या घराच्या बाहेर गेली की काय असं वाटत होतं. पण घराच्या सदस्यांना देखील काहीतरी विश्वास होता की अंकिता घराबाहेर जाणार नाहीये ती. आणि चारही सदस्य जे होते घरामध्ये जे नॉमिनेशनमध्ये आले होते ते ॲक्च्युली खूप स्ट्रॉंग सदस्य आहेत, जसं की वर्षाताई असो, नंतर अंकिता असो आणि निक्की आणि अभिजित तर खूपच स्ट्रॉंग आहेत, ते तर काय एवढे लवकर घराबाहेर जाणार नाहीत. पण कुठेतरी एक आरसा दाखवण्यासाठी असं म्हणू शकतो आपण, आज अंकिताला घराबाहेर काढण्यात आलं होतं. कारण काय ना, अंकिताला पण कळायला पाहिजे की घराबाहेर जाण्याचं काय असतं काय नाही. पण आता याच्या मागचा आपण एक काय नेमकं होतं, सिनेरिओ काय होता, कशासाठी या वोटिंग लाईन्स बंद केल्या होत्या, ते आपण सगळ्यात पहिल्यांदा तर एक पाहूयात आपण काय होतं नेमकं. तर हे बघा, विपुल वराडी यांचं म्हणणे, दादा तुम्ही म्हणताना शॉकचा गेम इंटरेस्टिंग नसतो. काय कमेंट आहे यांची, कमेंट गेली मे बी, मी खाली बघतो कमेंट.
हा कॉमेंट अशी आहे की दादा तुम्ही म्हणता ना शॉकचा गेम इंटरेस्टिंग नसतो तर होता बीबीला घनश्याम नॉमिनेशनमध्ये पाहिजे होते. शॉकचा गेम इंटरेस्टिंग नसतो तर होता बीबीला घनश्याम नॉमिनेशन. अच्छा, आ, हे बघा, मी इंटरेस्टिंग नाही असं म्हणत नाहीये, हे हसी मजाक मस्तीचा गेम होता. मी खूप हसलोय, खूप सारं झालंय आपलं, म्हणजे मजा मस्तीमध्ये आपण सगळं घेतलं आज, काही प्रॉब्लेम नाहीये. पण त्याच्यावर कसं आहे ना, बोलण्यासारखं जास्त काही नाहीये, कारण तो एक आपला टास्क होता, एक नॉर्मल रितेश भाऊ घेत होते, त्याच्यावर रिॲक्शन ॲक्शन होत होत्या आणि त्या-, त्यामुळे त्याच्यावर बोलण्यासारखं काही नाही. पण बोलण्यासारखं कशावर आहे की अंकिताचं जे इव्हिक्शन झाले त्याच्यावरती आणि जे नॉमिनेशनमध्ये आले होते त्यांचे वोटिंग का, अ, त्यांच्यासाठी वोटिंग का घेतले नाहीत, तर याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की चारही जे सदस्य आहेत ते खूप जास्त स्ट्रॉंग आहेत, ते बिग बॉसच्या घरातून एवढ्या लवकर बाहेर जाणार नाहीत. बिग बॉसला कुठेतरी वाटत होतं की घनश्याम कुठेतरी याच्यामध्ये यावा, नॉमिनेशनमध्ये यावा, कारण घनश्यामकडून असा काही कॉन्टेंट भेटत नाहीये, त्यामुळे घनश्याम बळीचा बकरा बनवायचा होता. पण असं झालं नाही, यावेळेस घनश्याम नॉमिनेशनमध्ये आलाच नाही आणि त्याच्यामुळे कुठेतरी बिग बॉसचा प्लॅन फसला आणि त्याच्यामुळे यावेळेस इव्हिक्शन जे आहे ते रद्द करण्यात आलं जवळपास, म्हणजे इव्हिक्शन होणारच नाही अशा पद्धतीचं जे प्रेक्षकांना सांगण्यात आलं, जे की त्यांनी वोटिंग लाईन जे आहेत बंद केल्या होत्या त्या आपण पाहिलेल्याच आहेत. आता मी कशावरून हे म्हणतो की घनश्याम नॉमिनेशनमध्ये आला नाही आणि त्याच्यामुळे वोटिंग जे आहे ते बंद करण्यात आलं किंवा हे जे चार सदस्य आहेत ते खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. हे बघा, कालचा जर तुम्ही एपिसोड बारकाईने पाहिला असेल तर तिथं अभिजितला बोलण्यात आलं की तुम्ही खूप मोठी चूक केली की तुम्ही घनश्यामला काय ते याच्यामध्ये टाकलं नाही, नॉमिनेशनमध्ये टाकलं नाही. तुम्ही तुम्ही काय केलं तिथं दुसऱ्या कोणाला तरी नॉमिनेशनमध्ये टाकलं आणि घनश्याम हा वाचला आणि तो म्हणजे तिसरी सगळ्यात शेवटी जो राऊंड होता ना त्याच्या अगोदर अभिजित गेला होता आतमध्ये. पण नंतर काय झालं की अभिजितच्या नंतर घनश्याम गेला. आता झालं असं तिथं की जर अभिजितने जर तिथं घनश्यामचं नाव घेतलं असतं, घनश्याम आणि प्याडेदादांचं, तर तिथं त्या घनश्यामला त्याची स्वतःची जी पाटी ती काढता आली नसती, कारण स्वतःचं नाव काढू शकत नव्हतो आपण, हे रूल होतं तिथं. आणि त्या हिशोबानं जर पाहायला गेलं तर बिग बॉसने पूर्ण सापळा रचला होता की कुठेतरी घनश्यामला नॉमिनेशनमध्ये आणायचंय, पण तिथं अभिजित चुकला. अभिजितनं काय केलं, दुसऱ्याच कोणत्या तरी सदस्याला नॉमिनेशनमध्ये टाकलं आणि त्याच्यामुळे घनश्याम पूर्णपणे खुलला. त्यानं काय केलं तर तिथं जे, अं, त्याचं नावच नव्हतं त्याच्यामध्ये, ते तर विषय वेगळाच झाला की नाव असायला पाहिजे होतं, जे की नाव नव्हतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे त्या आपल्या, अं, घनश्यामनं काय केलं, तिथं अंकिताचं आणि वर्षाताईंचं नाव टाकलं मे बी, कारण त्यांना, अं, त्याला अंकिता काय आवडत नाही, अंकिताचा गेम वगैरे त्याला काय आवडत नाही, जी काही बोलली अंकिता त्याच्यामुळे, आणि ते साहजिक होतं, तो अंकिताचं नाव तिथं टाकणार आणि ते जे नाव आहे ते त्यानं तिथं, अं, घेतलं. आणि त्यामुळे काय झालं तिथं बिग बॉसचा जो पूर्ण अंदाज आहे तो तोच चुकला जवळपास. आणि काय झालं की तिथं निक्की अभिजित नॉमिनेशनमध्ये आले आणि खाली वर्षाताई आणि, अं, काय आपले वर्षाताई आणि अंकिता नॉमिनेशनमध्ये आले. इथं व्हायला असं पाहिजे होतं की वर्षाताईच्या ग्रुपच्या ऐवजी, वर्षाताई अंकिताच्या ऐवजी घनश्याम यायला पाहिजे होता, किंवा हे जर नसते आले तर त्याच्या जागेवर कमीत कमी अंकित सॉरी निक्की आणि अभिजितच्या जागेवर घनश्याम आणि पॅडी दादा यायला पाहिजे होते. हे पूर्ण सापळा रचला होता बिग बॉसने, पण हे बिग बॉसच्या घरातल्या लोकांना कळालं नाही, अभिजितला स्पेशली कळालं नाही की शेवटी आपण कोणाला आतमध्ये टाकायला पाहिजे होतं. तुम्ही जर पाहिलं असेल बारकाईनं अजून तर तिथं तुम्ही याचं पाहिलं असेल बघा, आर्याचं. आर्यानं काय केलं होतं त्यावेळेस घनश्यामला आणि पॅडीला नॉमिनेशनमध्ये टाकलं होतं, कारण तिचा एकच खेळ आहे, तिला माहिती आहे जर आपण नॉमिनेशनमध्ये आलो तर आपल्यापेक्षा वीक असा कोणता तरी कॉन्टेस्टंट असला पाहिजे जो नॉमिनेशनमध्ये गेल्यानंतर बाहेर जाईल, आपण बाहेर नाही गेलं पाहिजे, अशा पद्धतीचं ती खेळ करते. पण लोकांना हे समजत नाहीये की हे जी गोष्ट आहे ना ती आपणही केली पाहिजे. पण तिथं अभिजित चुकला आणि पूर्ण बिग बॉसचं जे नॉमिनेशन आहे ते जवळपास चुकलं म्हणता येईल. आणि याच्यामुळे कुठेतरी असं झालं की बिग बॉसला यावेळेस वोटिंग लाईन ज्या आहेत त्या बंद कराव्या लागल्या, अक्षरशः बंद ठेवाव्या लागल्या. आणि त्याच्यामुळे आज जे इव्हिक्शन आहे ते झालंच नाही. कुठेतरी अंकिताच काय ना, अंकिता पण आजकाल अशी वागायला लागली की ती म्हणजे स्वतःला शहाणी जास्त समजते असं कुठेतरी वाटायला लागलंय. म्हणजे ते इतर जे सदस्य आहेत ना त्यांना कंट्रोल करायचं बघते, जसं की डीपी असेल, पॅडी दादा असेल, ते अभिजितला तर सारखं काही ना काही बोलतच असते, त्यामुळे तिला कुठेतरी आरसा दाखवणे देखील तेवढेच गरजेचं होतं. आणि त्याच्यामुळे कुठेतरी आज बिग बॉसने ठरवलं की आपण प्रँक करूयात आणि अंकिताला याची जाणीव करून देऊयात की तू जो गेम खेळते तू चुकीचा खेळते, तुला सुधारायची गरज आहे. त्यामुळे आज अंकिताला कुठेतरी घराच्या बाहेर काढण्यात आलं आणि हे सगळं जे आहे ते समजावण्यात आलं, म्हणजे याच्या थ्रू की तुम्ही घराबाहेर देखील जाऊ शकता, लोकांना तुमचा गेम आवडला पाहिजे, त्यामुळे तुम्ही चांगलं खेळा. अजून दोन तीन कमेंट घेऊयात आपण. आजही निक्कीचेच रील किती चढवायचे निक्कीला. हे बघा कसं आहे ना, निक्कीचे जे डायलॉग असतात ना ॲक्च्युली ते डायलॉग खरंच हसण्यासारखे असतात किंवा पांचटपणा काही ना काही असतो त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही त्याला पांचट तरी म्हणू शकता किंवा काहीतरी हसू शकता किंवा काही करू शकता. आणि त्याच्यामुळे हसण्यामध्ये जर पाहायला गेलो तर आपण रील जे आहे ते म्हणजे एक काही असतं ना आपलं की काहीतरी तोंडावर स्माईल आली पाहिजे, अशा पद्धतीचे जे रील्स असतात ते बनत असतात, कॉमेडी रील जे आहेत त्या बनत असतात. त्याच्यामुळे निक्कीच्या जास्त ज्या रील्स आहेत त्या दाखवण्यात आल्या, त्याच्यामुळे वाईट वाटून घेऊ नका, कारण निक्कीचा आहे स्वभाव तसा आहे, त्याच्यामुळे तिचे जे रील्स आहेत ते जास्त दिसले आपल्याला. त्याच्यानंतर आपण येऊयात वारूज फूड अँड ब्लॉग्स हे म्हणतात निक्की बेस्ट. हे बघा निक्कीचं कसं आहे ना, निक्की गेम खेळून आलेली आहे, तिला माहिती आहे कुठं काय करायचं कुठं काय नाही करायचं, त्यामुळे तिचा जो गेम आहे तो चालूच आहे. काही जणांना तिचा गेम आवडतो, काही जणांना नाही आवडतोय. तो आता प्रत्येकाचा आपला आपला मुद्दा आहे की कोणाला कोणाचा गेम आवडतो, कोणाला कोणाचा नाही आवडत. ठीक आहे. विपुल वराडी म्हणतात अंकिताने आज ही काल मिळालेली रितेश दादाकडून मिळालेली एवढी मोठी हिंट ओळखली नाही, ती आज ही म्हणते मी नाही तर डीपी दादा वैभव नॉमिनेट व्हायला पाहिजे. काय ना जरा अंकिताचं आहे. आता तिचं कसं आहे ना की तिथं थोडंसं तिचं पण प्रॉब्लेम चालू आहे ॲक्च्युली. ती आजकाल थोडंसं आहे बघा, कोणी अंकिताचे फॅन असेल तर मी काल पूर्ण म्हटलो की अंकिता जी आहे म्हणजे बेस्ट आहे असं नाही म्हणलो मी कधी काल. अंकिताचा खेळही काही काही लोकांना आवडत नाही, कारण ती ज्या पद्धतीनं कंट्रोल करायचं बघते ना तोही विषय आहेच, कंट्रोल करायला बघते ती आणि तिच्या हिशोबाने ती गेम खेळते, पण लोकांना ते कुठेतरी आवडत नाहीये. पण ज्या पद्धतीने जी निक्की जी अगोदर करायची, कंट्रोल करायला बघायची, प्रत्येकानं माझ्या हिशोबानं गेम खेळलं पाहिजे असं म्हणायची, त्या हिशोबाने कुठेतरी आता अंकिता कंट्रोल करायला लागली आणि बी ग्रुप त्याच्यामुळे कुठेतरी तुटायला फुटायला लागले. अभिजित जवळ येत नाहीये, ती आर्या पण काही भाव देत नाहीये, राहिले फक्त पॅडी दादा, <coughs> त्याच्यानंतर डीपी आणि सूरज कधीमधी. तर असा त्यांचा एक ग्रुप आहे आता सध्याला तरी, पण जो काही एवढा मोठा ग्रुप नाहीये. त्यामुळे आता अंकिताचं असं झालंय की निक्की जी पहिलं करत होती ती ती हळूहळू तसं करायला लागली, कंट्रोल करायला बघत आहे ती. त्याच्यानंतर आपण येऊयात सूरज आजचा हिरो. सूरजचा आजचा जो डान्स आहे सगळ्यात जास्त मला आवडलाय, कारण सूरजचा जो जान्हवीबरोबर डान्स होता, झापूक झुपूक, त्यानं जे काही वेगळी पूर्ण स्टाईल करून टाकली आज त्या गाण्याची, झापूक झुपूक त्या गाण्यावरती, म्हणजे वेगळंच काहीतरी होतं, ते बघायला खरं भारी वाटलं. आणि बाकीचे इतर सदस्यांचा देखील डान्स खूप छान होता, बघायला खरंच भारी वाटलं. शॉकचं जे होतं ते देखील खूप इंटरेस्टिंग होतं, ते बघायला मजा आली. त्याच्यानंतर अजून काय झालं घरामध्ये, अजून काय काय दोन तीन गोष्टी झालेल्या आहेत. You can hate Nikki, love Nikki, but can't ignore Nikki. निक्कीला कोणीही इग्नोर करू शकत नाही. किती तुम्ही टीव्ही जरी बंद केला तरी तिचा आवाज बंद केलेल्या टीव्हीतून बाहेर येईल, <laughs> असं आहे निक्कीचं. निक्कीला कोणीही इग्नोर करू शकत नाही. हेट करा, लव करा, काही करायचं ते करा, पण काही ना काही <laughs> करा, असं आहे तिचं. तिच्याविषयी बोलणं होणार, पूर्ण घर बोलतंय, आपणही बाहेर बोलतोय, रील्स येत आहेत तिचे, सूरजचे पण रील्स येत आहेत. सूरज अजून जर सूरज बोलला तर काय होईल विचार करा. सूरजला जर थोडंसं अजून जास्त जरा हे केलं ना, खुलला ना तो, तो मग टॉप आहे, तो टॉपचा आहे एकदम, म्हणजे जिंकूनच जाईल असं वाटायला लागलंय. अं, सौरभ सोनार यांचं म्हणे अंकिता बाहेर गेली का? नाही, अंकिता बाहेर गेलेली नाही. दोघा जणांचा क्वेश्चन आहे, अमोल आणि सौरभ यांचं. अंकिता घराबाहेर गेलेली नाही, हा प्रँक होता. आणि जर तुम्ही पाहिलं असेल तर या ज्या वोटिंग लाईन्स आहेत त्या बंद होत्या आणि त्याच्यामुळे कुठेतरी जे आजचं जे नॉमिनेशन होतं किंवा आजचं जे इव्हिक्शन होतं ते फक्त एक प्रँक होता आणि त्याच्यामध्ये अंकिताला बाहेर काढण्यात आलं आणि ते आरशावर लिहिण्यात आलं की असं काही नाहीये, तुम्हाला तुमचा जो गेम आहे तो सुधारायचा, एवढं सांगण्यात आलं तिला. आणि ती नंतर घराच्या आतमध्ये आली आणि सगळेजण खुश झाले. खरं तर अंकिता घराबाहेर जाणार नाही एवढ्या लवकर, तुम्ही विचारही करू नका अंकिता घराबाहेर जाईल म्हणून. फक्त काय झालं होतं की बिग बॉस कडून चुकीच्या जोड्या नॉमिनेशनमध्ये आल्या होत्या, चुकीच्या म्हणण्यापेक्षा टॉपच्या ज्या जोड्या आहेत त्या नॉमिनेशनमध्ये आल्या होत्या आणि त्याच्यामुळे यांनी काय केलं होतं की यावेळेस इव्हिक्शन ठेवलंच नाही, कारण त्यांना घनश्याम पाहिजे. आणि मी सांगतो शंभर टक्के लिहून घ्या की या पुढच्या इव्हिक्शनमध्ये उद्या जो प्रोमो आलाय ना त्याच्यामध्ये घनश्याम इव्हिक्शनमध्ये हंड्रेड पर्सेंट येणार आहे, सो नॉमिनेशनमध्ये हंड्रेड पर्सेंट येणार आहे, ते तुम्ही लिहून घ्या, कारण यांना घनश्यामला घराच्या बाहेर काढायचं आहे. आणि जाळा जे असतं ना, जे रचलं होतं जाळं, ते त्यासाठीच रचलं होतं. पण जे बिग बॉस मधले जे घरातले लोक आहेत ना ते फसले याच्यामध्ये आणि त्यांनी घनश्यामलाच टाकलं नाही आतमध्ये आणि त्याच्यामुळे जे टॉपचे जे सदस्य आहेत तेच नॉमिनेशनमध्ये आले आणि त्याच्यामुळे बिग बॉसला हे जे नॉमिनेशन आहे तेच वोटिंग लाईन्स वगैरे बंद ठेवाव्या लागल्या. आणि उद्या घनश्याम जो आहे तो लिहून घ्या, शंभर टक्के नॉमिनेशनमध्ये येणार आहे, कारण घनश्यामला बिग बॉसला घराच्या बाहेर काढायचं आहे, कारण तो काहीही करत नाही घरामध्ये. ज्यावेळेसपासून निक्कीने सगळ्यांना फाट्यावर मारलंय त्या बाकीच्या सदस्यांना, वैभवला, अरबाजला, जान्हवीला आणि आपल्या छोट्या पुढारीला, त्यावेळेसपासून जो आपल्या छोट्या पुढारीचा गेम आहे तो अजिबात कुठेही दिसत नाही, तो फक्त रडताना दिसतोय. आणि हा आज एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढारीला आज आपल्या रितेश भाऊनी माफ केलं आणि त्याचा चेहरा बघून ना खरंच आज कसं तरी वाटत होतं, खरं तर वाटत होतं की रितेश भाऊ असं का वागतायत त्याच्याबरोबर, असं नाही करायला पाहिजे. ठीक आहे, एकदा चूक झाली ना तर द्या ना विषय सोडून. अंकित ते निक्की किती चुकली आहे, काय काय केलंय तिनं त्या पोरीनं, फक्त त्यांना एक फक्त टास्कमध्ये कुठं काहीतरी बोललं नाही तर एवढं सगळं ठीक आहे. बिग बॉसचा टास्क करणं गरजेचं आहे, जे काय बोलणं आहे ते गरजेचं आहे, ते तात्पुरतं तिथल्या तिथं होतं, पण त्याला डायरेक्ट बोलायचंच नाही, हे करायचं नाही, ते करणं, ते थोडंसं कुठंतरी वाईट वाटलं की त्याच्यासोबत बोलत नाही. पण आज विनवणी केली आपल्या छोट्या पुढारीने की सर माझ्याशी बोला, असं वागू नका, हे करू नका, माझ्याकडून आता अशा चुका होणार नाहीत, प्लीज प्लीज माझ्यासोबत बोला. तर तिथे रितेश भाऊनी ऐकलं आणि त्याच्या मानाला काय मान दिलं त्याला आणि म्हटलं ठीक आहे, तुम्ही फक्त अशी चूक करू नका आणि मी जे आहे ते म्हणजे त्यांचं त्यांचं एकदम सोडीत चालू झालं आणि ते बोलायला लागले. त्याच्यानंतर आपण मोहन जाधव यांची कमेंट घेऊयात. छानच नाचला सूरज, वाटलं नव्हतं पण झापूक झुपूक सूरज. हो, सूरजचा डान्स म्हणजे एकदम झापूक झुपूक आणि खूप मस्त नाचला सूरज, बाकीचे सदस्य खूप छान नाचले. अमोल बर्डे म्हणतायत धन्यवाद sir, okay welcome. Saurabh Sonar म्हणते thank you thank you. आणि स्टार वाईब म्हणते दादा अंकिता अभिदादाचा राग करते हे खूप चूक आहे. हो, हे मी तर पहिल्यापासूनच बोलतोय, अंकिताच नाही तर बी ग्रुप पूर्ण अभिजित विषयी खूप सारे गोष्टी जे आहेत ना मनात ठेवून बसलेत. अभिजितनं आतापर्यंत असं कोणतंच काम केलेलं नाही ज्याच्यामुळे बी ग्रुपला वाटतंय की त्यांनी काहीतरी आपल्यासोबत विश्वासघात केलाय. म्हणजे त्यांनी एकही पॉईंट असा दाखवावा की अभिजितने त्यांच्यासोबत काहीतरी केलंय. मला अभिजित विषयी काहीच बोलायचं नाही, कारण अभिजितने आजपर्यंत असं काहीच केलेलं नाही ज्याच्यामुळे हे जे बी सदस्य आहेत, बी वाले सदस्य आहेत ना, जसे की अंकिता असून बाकी इतर जे सदस्य आहेत तिच्यासोबतचे, ते त्याच्यावर नाराज आहेत किंवा त्याला म्हणत आहेत की तू स्टँड घेत नाहीये, तू पलटू आहेस, अशा पद्धतीचे अंकिचे अंकिताचे जे शब्द आहेत ते खरंच बरोबर वाटत नाहीत कुठेतरी. कारण बी ग्रुपमध्ये जर बघायला गेलं तर एकदम मॅच्युअर माणूस कोण असेल ना तर तो मी अभिजितला बघतो. अभिजित खूप मॅच्युअर माणूस आहे, तो खूप साऱ्या गोष्टी सॉल्व्ह करू शकतो, त्याला टास्क समजतात. पण हे जे बी ग्रुपवाले आहेत ना ते त्याच्यावर विश्वास दाखवत नाहीत, हा मोठा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. कारण घरामध्ये अंकिताचं असं म्हणणं आहे की तो जर निक्की बरोबर जात असेल तर तो बरोबर नाही किंवा आमचं काहीतरी तिकडे सांगत असेल, असं असेल तसं असेल. पण आजपर्यंत आपण पाहिलेलं नाही कुठेही की अभिजितने असं काही केलंय आणि त्याला बोलायला आपल्याला जागा भेटली, असं काहीच नाही केलं त्यांना. त्याच्यानंतर आपण पुढची कमेंट घेऊयात की राहुल यांची सूरज भाऊ फुल सपोर्ट नतीजा. हा राहुल आपल्या सूरज भाऊला तर फुल सपोर्ट आहे. नंतर प्रथमेश यांची कमेंट आहे, आजचा प्रँक निक्कीवर पाहिजे होता. <laughs> हो, मला पण एकदा डोक्यात आलं होतं, पण कसं आहे ना, या वीकमध्ये निक्की जरा थोडी बरी दिसली, म्हणजे पहिल्या चार आठवड्यापेक्षा. पहिले चार आठवडे तिने एकदम बोलणंच खाल्लेलं आहे, पण पहिल्या चार आठवड्यानं जर कम्पेअर केलं तर यावेळेस ती बरी खेळली. तसं पण तिचं पोकिंग वगैरे चालूच होतं, तिचं इरिटेटिंग गोष्टी चालूच होत्या, पण जर पहिले चार आठवडे पाहिले तर त्यापेक्षा बरी होती. त्याच्यामुळे कुठेतरी यावेळेस तिला बाहेर काढलेलं नाही, अंकिताला काढलं. कारण काय होतं ना, अंकिता पण खूप याच्यामध्ये गेली की ती डिक्टेटर म्हणतात डिक्टेटर, त्या तशा टाईपमधून ग्रुपमध्ये वागायला लागली. ती प्रत्येकाला हे करायला लागली, कंट्रोल करायला पाहते, तिकडे डीपीला कंट्रोल करायला पाहते, अभिजितला काहीतरी बोलते, म्हणजे मी जे बोलेल तेच खरं अशा पद्धतीचं तिचं काहीतरी चालू आहे ॲक्च्युली. त्याच्यामुळे अंकिताला घराबाहेर काढल्यास हे. आणि जर इथे जर निक्की चुकीची असती ना, जास्त जर दिसला असता ना तुम्ही निक्कीनं काहीतरी असा मोठा राडा केला असता, हीच जर सेम कंडिशन जर एक दोन आठवड्यापूर्वी असती तर निक्कीला बाहेर काढलं असतं ना, असं दाखवलं असतं की निक्की तू घराबाहेर जाऊ शकते. जो पण सदस्य जास्त चुकतोय त्याला त्या आठवड्यामध्ये घराबाहेर काढलं असतं, असं मला कुठेतरी वाटतंय. त्याच्यानंतर चंद्रकांत नरोडे यांचं म्हणणं आहे की अंकिताला बाहेर अंकिता बाहेर आली असती तर आपण शो पाहणार नव्हतो. हो, कारण हे बघा, अंकिता घराबाहेर जाणार नव्हती आणि हे म्हणजे एकशे एक टक्का खरं होतं की अंकिता जाणार नाही घराबाहेर, हा फक्त प्रँक होता. आणि तसंही वोटिंग लाईन्स बंद होते, त्यामुळे तुम्ही तर ते समजूनच गेला असाल. त्याच्यानंतर यम हिप्पकर म्हणत आतापर्यंत कोण कोण बाहेर गेलं आहे सांगू शकता का सर प्लीज? आतापर्यंत कोण कोण गेले माहित नाही का? आपले पुरुषोत्तम दादा पाटील पहिल्या आठवड्यामध्ये घराबाहेर गेले, त्याच्यानंतर निखिल आणि आपले काय योगिता देखील घराबाहेर गेलेले, आणि आता इरिना घराबाहेर गेली आहे, आणि अजून कोण घराबाहेर गेले? चारच सदस्य गेले आहेत मे बी घराबाहेर आता सध्याला तर. त्याच्यानंतर कोणी गेलेलं नाही, कारण चार आठवडे झालेत आणि चार इव्हिक्शन झालेत, म्हणजे हे चार जण घराबाहेर गेलेले आहेत. त्याच्यानंतर चंद्रकांत नरोडे म्हणतात अंकिताला बाहेर आली असती तर आपण हा शो पाहणार नव्हतो, कारण तिचा ओ खेळ हे बघा, खेळ तिचा खूप चांगला आहे घरामध्ये, ती पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, कधी पॉझिटिव्ह असो कधी निगेटिव्ह असो ते आपण समजून जायचं, पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, पण जे काही होतंय घरामध्ये ते होतंय, घडतंय, असं काहीतरी दिसतंय आपल्याला. पण जर तुम्ही डायरेक्ट गायबच असाल तर त्यावेळेस कुठेतरी बिग बॉसला वाटतंय आपल्याला काही टी आर पी भेटत नाही. पॉझिटिव्ह बोला, निगेटिव्ह बोला, पण बोला, घरामध्ये व्यक्त व्हा, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे अंकिताला घराबाहेर काढणार नाही कोणी एवढ्या लवकर, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आकाश किनांक यांचं म्हणणं आहे की दादा तुम्हाला काय वाटते सूरज फायनलमध्ये जाणार का? सूरजला कसं आहे ना, सूरजने थोडासा गेम अजून त्याचा चालू केला पाहिजे, दाखवला पाहिजे. तुम्हाला सांगतो, आता जसा सूरज खेळतोय कधी मध्ये आपल्याला दिसतोय करतोय, तो एवढा जास्त दिसत नाही इतर सदस्यांच्या जर हिशोबाने आपण पाहायला गेलं, पण जर सूरजने त्याचा गेम दाखवला ना, तर त्याच्यापुढे कोणीच टिकणार नाही, कोणीच. कारण सूरजला एवढा सपोर्ट आहे महाराष्ट्रातून, एवढा सपोर्ट आहे की लोक त्याला आत्ता सध्याला तो जास्त दिसत नाहीये, तरी पण लोक त्याला सपोर्ट करतायत, त्याला वोट करतायत. आणि त्याचे जे वोटिंगचे जे डिफरन्स आहे ना, तो जवळपास चाळीस पन्नास टक्के एकट्याला वोट आहेत आणि बाकीचे जे तीन चार सदस्य राहतात ना त्यांच्यामध्ये चाळीस पन्नास टक्के जे वोट आहे ते डिवाइड होत आहेत. सूरजला खूप जास्त सपोर्ट आहे, अजूनही तो इतका जास्त खुललेला नाही, पण जर तो खराच खुलला तर मात्र त्याला कोणीच बीट करू शकत नाही आणि विनर आहे म्हणून समजा. जर सूरज खेळला तर अजून जास्त त्यांना दाखवलं, त्याचे जे काही वेगवेगळे हे आहेत ना की आपण काय काय करू शकतो काय नाही करू शकतो, ते जर दाखवलं तर मात्र तो लांबपर्यंत जाऊ शकतो आणि विनर पण होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण कमेंट घेऊया आता शिवाजी कोपटकर यांचे, हाय दादा. हा ठीक आहे, तुम्ही काहीतरी तुमच्या कॉमेंट्स आहेत ना त्या विचारा, प्रश्न जे विचारा. डीपीचा खेळ एक नंबर आहे, तुम्हाला काय वाटतं? हे बघा डीपीचा खेळ कसा आहे ना, डीपी दादा असं वाटायला लागले डीपी दादा स्वतःसाठी खेळत नाहीत पण अंकितासाठी खेळायला लागले. त्या दिवशी त्यांनी जे काही घनश्याम करून करून घेतलं ते ठीक आहे, ते त्या त्याच्यामध्ये सक्सेस झाले, काय झालं ते झालं, पण डीपी दादा स्वतःहून काही गेम खेळत नाहीयेत असं कुठेतरी वाटायला लागले आता. कारण त्यांचं वेगळं असं काही दाखवत नाही ते रूप, ते अंकिताच्या आतमध्ये कंट्रोल होऊन बसलेले, अंकिता जसं बोलेल तसंच खरं अशा पद्धतीचं त्यांचं आजकाल वागणं आपल्याला दिसतंय. जर डीपी दादा स्वतःहून जरा खेळले, स्वतःचं काहीतरी मत व्यक्त केलं केलं किंवा वेगळं काहीतरी स्वतःचं दाखवलं तर ते देखील पुढे जाऊ शकतात. फक्त मला एकच त्यांची गोष्ट खटकते, ती म्हणजे ते अंकिताच्या अंडर जाऊन खेळतात. त्यांनी स्वतःचा गेम दाखवला पाहिजे, स्वतः काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ते पाहायला भेटेल अजून चांगलं, हे मला वाटतंय. डीपी दादांचं नो डाऊट त्याचा ह्युमर खूप चांगला आहे, कॉमेडी खूप चांगली आहे, लोकांना ते एंटरटेन करतात आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे. पण थोडंसं जरा अजून स्वतःला इम्प्रूव्ह करणं देखील खूप गरजेचं आहे. स्टार वाईब यांचं म्हणणं, दादा बी टीममध्ये हुशार अभि दादा आहे, त्याला तास गेम चांगले समजतो. हो, मी आताच बोललो ना की अभिजितला गेम खूप चांगला समजतो. अभिजित कुठेही जाऊन बॅक बिचिंग करत नाही, या सदस्यांबद्दल तिकडे जाऊन बोलत नाही, जसं की अंकिता करते. अंकिता करते, इतर सदस्यही करतात, त्याच्याविषयी वाईट बोलतात, काही बोलतात, पण आतापर्यंत एकही क्लिप काढून टाक दाखवा मला ज्या जिथे अभिजितने त्या अंकिताविषयी जाऊन निक्कीला वाईट बोललंय, अरबाजला वाईट बोललंय किंवा कोणत्याही सदस्याविषयी त्याच्या ग्रुपमधल्या सदस्याविषयी वाईट काही बोललंय, कुठेच नाही बोललेलं. त्यामुळे हा गैरसमज झाला या लोकांना, बी म बी मधले जे लोक आहेत ना त्यांना, त्याच्यामुळे हा कुठेतरी प्रॉब्लेम चालू झालेला आहे. सुनील कांबळे यांचा म्हणे सूरज चव्हाण हाच बिग बॉसचा होणार आहे, डीपी दादा टू नंबर आलाच रिझल्ट आहे. हे बघा, अजून कोणी काही सांगू शकत नाही याच्यावरती, कारण कसं आहे ना, लास्टच्या वीकला कोण कसं खेळतं याच्यावर देखील डिपेंड आहे. जर तुम्ही लास्टचा सीझन पाहिला असेल ना तर त्याच्यामध्ये जो आपला कोण होता तो केळकर जो होता तो सुरुवातीला खूप निगेटिव्ह होता, पण शेवटी शेवटी त्यानं त्याचा गेम चेंज केला आणि त्याच्यामुळे तो पॉझिटिव्ह दिसायला लागला कुठेतरी, आपल्याच ग्रुपच्या अपोजिटमध्ये तो स्टँड घ्यायला लागला आणि त्याच्यामुळे तो विनर झाला तिथं. हे लक्षात घ्या, सुरुवातीला तुम्ही कितीही चांगले खेळले आणि शेवटी शेवटी जर नाही खेळले ना तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला खेळणं खूप महत्त्वाचं आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत, आणि शेवटी तर खूपच चांगलं खेळायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर येऊयात आपण पुढच्या कमेंट्सवरती.
वारुस फूड अँड ब्लॉग यांचं म्हणे, रितेश भाऊ बायस नाही, योग्य वेळी योग्य बोलता. येऊ दिवस निक्कीला बोलत होते, पण फर्स्ट टाइम निक्की बेस्ट वागली, सर्व घर विरोधात होते, भाईंनी मस्त तारीफ केली निक्कीची. हे बघा, निक्कीची तारीफ कसं आहे ना, आजपर्यंत रितेश भाऊने एवढी जी तारीफ आहे ना, आणि ते पण निक्कीची, कोणी करू शकत नाही निक्कीची तारीफ. निक्की फक्त एक असं होतं की तिच्या अपोजिटमध्ये सगळं घर गेलंय, त्याच्यामुळे ती कुठेतरी ही दिसत होती की काहीतरी म्हणजे तिच्या विरोधात कोणीतरी कट रचतंय, कोणीतरी काही करतंय, काही नाही करतंय. पण तिची जर तुम्ही बोलण्याची पद्धत बघितली, लोकांना काय पद्धतीने ती बोलते, काय करते, ज्या पद्धतीने जेवढी चुकी अरबाजची आहे त्या याच्यामध्ये तेवढी चुकी तिथे निक्कीची पण आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. निक्की इन्स्टिगेट करत होती त्या अरबाजला प्रत्येक वेळेस, तिथं तो म्हणत होता नको येऊ माझ्याजवळ, तरी देखील ती तिथं जात होती. म्हणजे आहेच ना की एका हाताने कधी टाळी वाजत नाही. पण काय ना तिथं निक्कीला चार आठवडे झाले झापलेलं आहे आणि आता कोणीतरी बी मधले जे लोक आहेत ते त्यांना भेटलेले आहेत, जे की निक्कीपेक्षा काहीतरी वेगळं केलंय त्यांनी आणि त्यांचा गेम दाखवलेला नाही, त्याच्यामुळे बी ग्रुपला आज त्यांनी झापलं. आणि जर याच्याविषयी बोलायला गेलं अजून, निक्कीचा जो गेम आहे ना, जो की नाणी वेचायचा गेम होता, त्याच्यामध्ये निक्कीने डायरेक्ट सांगितलं की मी आतमध्ये जाणार नाही आणि तो तिला ट्रॉमा आहे. माझा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे की रितेश भाऊ तिथे काय म्हणाले की अंकिताला ट्रॉमा आहे, अंकिताला ट्रॉमा आहे तर ती भांड भांडी वगैरे घासत नाही अशा पद्धतीने ती बोलली, पण तिने भांडी घासले, म्हणजे ट्रॉमावर तिनं काम केलं. पण इकडे काय केलं निक्कीनं, ती आतमध्ये गेलीच नाही, जाऊ शकली असती ना आतमध्ये, काहीच प्रॉब्लेम नव्हता, एवढं सगळं अभिजितला लागलं होतं, एवढं सगळं झालं होतं, पण ती गेली नाही आतमध्ये. तर दुसरे सदस्य का जातील जर तिचाच पार्टनर जर घरामध्ये, म्हणजे अभिजितचा पार्टनर जर घरामध्ये जात नसेल, आतमध्ये त्या नाणी वेचायला जात नसेल, तर बाकीचे सदस्य का जातील, मला असं म्हणायचंय. पण रितेश भाऊने वेगळंच काहीतरी दाखवलं की अंकिता तुमचा ट्रॉमा ट्रॉमा आहे आणि निक्कीचा ट्रॉमा ट्रॉमा नाही, असं कसं? तर ती अगोदर जी निक्की एवढ्या ओरडत होती, त्या आर्याला म्हणत होती, आतमध्ये गेली होती आर्या, तर काय तू कशी खेळतीये, कशी फालतू खेळतीये, अशी करते तशी खेळते, तिला ते टिप्स देत होती बाहेरून, असं खेळू नको, तसं करू नको, हे करू नको, ते करू नको, तू कशी खेळतीये. आणि जर ज्यावेळेस तिची वेळ आली त्यावेळेस ती शांत बसली पोरगी, म्हणजे मला आतमध्ये जायचंच नाही बोलली, हे कुठेतरी बोलायला पाहिजे होतं असं मला वाटलं. पण याच्या काहीतरी वेगळंच घेतलं रितेश भाऊनी, तिथं मला थोडं खटकलं. निक्की ठीक आहे, यावेळेस निक्कीने एवढं जास्त काही केलेलं नाही, पण तिचे काहीतरी मुद्दे होते ज्याच्यावर रितेश भाऊंना बोलणं गरजेचं होतं, पण ते तिथंच काहीच बोलले नाही. त्याच्यामुळे मला वाटलं की रितेश भाऊने आता त्या निक्कीला बोलणं सोडून दिलेलं आहे, त्याचे ती काय साईड घेत आहेत, त्याचे पूल कौतुकाचे पूल बांधतायत, त्याच्यामुळे मला कुठेतरी वाटलं की हाय भाऊ रितेश भाऊंनी निक्कीला जरा जास्तच हे, हे दिलंय, कौतुक केलेलं आहे असं मला वाटलं आणि ते मी बोललो. ठीक आहे, अजून काही कॉमेंट्स आहेत ते घेऊयात आपण. गावचा मुलगा म्हणतात अंकिता बाहेर गेली का, मला खूप वाईट वाटतं. अरे नाही, कोणी घराबाहेर गेलेलं नाही, टेन्शन घेऊ नका, कोणी घराबाहेर गेलेलं नाही, हा फक्त एक प्रँक होता. त्याच्यानंतर आकाश किरणके म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटते पुढच्या भाऊच्या धक्क्यावर बाहेर कोण जाऊ शकतो? अरे पहिल्यांदा नॉमिनेशनमध्ये घनश्याम जर आला ना तर घनश्याम हंड्रेड पर्सेंट एकशे एक टक्के एकशे एक टक्के घराबाहेर जाणार, हे लिहून घ्या, कारण घनश्यामचा खेळ घरात काही नाहीये. आणि यावेळेसही घनश्यामसाठी सापळा रचला होता, पण चुकून असं झालं की ते घरातल्या सदस्यांना कळलं नाही आणि घनश्याम नॉमिनेशनमध्ये आलाच नाही. ही सगळ्यात मोठी चूक जी आहे ती अभिजितनं केली. आणि काल बिग बॉसच्या जो भाऊचा धक्का होता त्याच्यावरही ते बोललेच की घनश्यामने जे नॉमिनेशनमध्ये आणायचं होतं तिथं अभिजितनं चूक केली आणि त्याच्यामुळे घनश्याम आज नॉमिनेशनमध्ये आला नाही आणि त्याच्यामुळे कोणाचंच इव्हिक्शन झालेलं नाही. त्याच्यानंतर येऊयात असा रोमांस मराठी चॅनलवरती नको होता. हे बघा आता काय घरामध्ये काय चालू आहे आणि काय नाही, कोणाला काय आवडतंय काय नाही आवडतंय याच्याविषयी आता आपण काहीच बोलू शकत नाही. निक्की फर्स्ट डे पासून एक वागते चेंज नाही होत सर्व का? हे बघा निक्कीचं कसं आहे ना, आज उद्या पण ती येणार, उद्यापासून तिचा तिचा चालू होणार आहे, असाच खेळ ती खेळणार आहे. ती कुठेच सुधारणार नाही किंवा कुठेच काही होणार नाही, तिच्या खेळामध्ये फरक पडणार नाही. आज फक्त काय होतं ना, तिच्या अपोजिटमध्ये सगळं घर होतं त्यामुळे तिला जास्त काही करता आलं नाही. त्याच्याही तिने खूप नखरे केले. ते पूर्ण खायचं प्यायचं जे सामान येणार होतं त्यातही तिने ते वेस्ट घालवलं. तिचीच टीम जिंकणार होती पण तिथंही तिने काय केलं की नाही म्हणे मला हे मान्य धरायचं नाही, हेच करायचं नाही. काय गरज नव्हती तिथं हे सगळं करायची, कारण तिचीच टीम जिंकत होती तर तिनं ते ग्राह्य धरायला पाहिजे होतं, पण ते तिनं केलं नाही कारण तिला तिथं माज दाखवायचा होता, हे मला वाटतं. तर मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये एवढं सगळं होतं. तुम्हाला आजचा एपिसोड पाहून काय वाटलं? निक्कीचा माज उतरलाय का नाही उतरलाय एवढं तुमचं काय मत आहे? अंकितानं घराबाहेर जायला पाहिजे होतं की नाही होतं हे काय वाटतं, याच्यावर काय तुमचं मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.